भारताची छोटी गिर्यारोहक आणि महाराष्ट्राची हिरकणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या अकरा वर्षीय ग्रिहिता सचिन विचारे हिने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस माउंट युनाम पर्वतावरती चढाई केली. ग्रिहिताचा प्रवास नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईवरून सुरू झाला. युनाम पीक मोहीम हिमाचल प्रदेशच्या लाहोल स्पिती खोऱ्यात स्थित आहे. बारा ऑगस्ट भरतपूरमध्ये अनुकूलनाचा दिवस होता आणि पुढील चढाई त्यांनी सुरू केली. शिखर गाठण्याचा अंतिम टप्पा पहाटे लवकर सुरू झाला. उंची, तीव्र थंडी आणि खडतर भूभाग यामुळे प्रत्येक टप्प्यावरती कसोटी लागली होती. सतराशे सतरा हजार फीट उंची ओलांडल्यानंतर ठराविक उंची ओलांडल्यानंतर ऑक्सिजनची पातळी लक्षणीय अशी घटली होती. थंडी, जोरदार वारे आणि विरळ ऑक्सिजन यामुळे ग्रिहिता हिने पाच हजार आठशे पन्नास मीटरचा पल्ला गाठला आणि हवामानाच्या परिस्थितीमुळे सहा हजार एकशे अकरा मीटरच्या ऐवजी तिने ती साहस यात्रा पाच हजार आठशे पन्नास मीटरपर्यंतची पूर्ण केली. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी माउंट युनमच्या पाच हजार आठशे पन्नास मीटर उंच शिखरावरती भारतीय राष्ट्रध्वज अभिमानाने फडकवलाय. तो क्षण अत्यंत भावनिक होता, ज्यामध्ये वैयक्तिक यशाबरोबरच देशभक्तीचा सुद्धा अभिमान होता. ग्रिहिताने असेच नवनवीन विक्रम करत राहावे, उंचच उंच शिखरे सर करावीत आणि भारताचे नाव मोठे करावे यासाठी तिला भरपूर शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
इकडे इकडे.